नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. आज 13 ऑगस्ट 2025 सायंकाळचे 6:45 वाजलेले आहेत आणि मी सध्या अंकली गावाजवळ असणाऱ्या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये उभा आहे. माझ्या पाठीमागील बाजूस ही कृष्णा नदी आहे आणि सध्या पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं कृष्णा नदीचं पात्र हे उघडं पडलेलं आहे आणि पात्र उघडं पडलं असल्यामुळं कृष्णा नदीच्या पात्रातील हे दगडधोंडे आपल्याला दिसून येत आहेत. एकीकडं इकडं अलमट्टी हे धरण 100% भरलेलं आहे आणि अलमट्टी हे धरण 100% भरलेलं असताना सुद्धा अलमट्टीची फुगी इथंपर्यंत आलेली नाही. उलट सांगलीजवळ ही कृष्णा नदी किती मोठ्या प्रमाणामध्ये वाहते आहे हे आपल्याला दिसून येत नाही. जर अलमट्टीची फुगी इथंपर्यंत आली असती तर ही कृष्णा नदी वाहती नसती. त्याचबरोबर वडनेरी समितीनं सुद्धा सांगितलं आहे की अलमट्टी ही कोल्हापूर आणि सांगलीच्या महापुराला जबाबदार नाही. त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय रघुनाथदादा पाटील यांनी शाहूवाडीपासून अलमट्टीपर्यंत कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा अभ्यास केला आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की अलमट्टी ही कोल्हापूर आणि सांगलीच्या महापुराला कारणीभूत नाही. वेळोवेळी मी सुद्धा सांगत आलो आहे की अलमट्टी ही कोल्हापूर आणि सांगलीच्या महापुराला कारणीभूत नाही. जर अलमट्टी ही कारणीभूत असती तर हे दगडधोंडे असे उघडे पडले नसते, ही कृष्णा नदी अशी उघडी पडली नसती आणि त्याचबरोबर ही कृष्णा नदी अशी सध्या इथं अशी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी व्हायला नसतं. त्यामुळं आम्ही जे आजवर भूमिका मांडत आलेलो आहे की अलमट्टी ही कोल्हापूर आणि सांगलीच्या महापुराला कारणीभूत नाही, हे आता स्पष्ट होत आहे. त्यामुळं कोल्हापूर आणि सांगलीच्या महापुराला रस्त्यामध्ये घातलेले भराव हे कारणीभूत आहेत. नदीमध्ये गाळे जास्त सोडलेले नाहीत, कमानी जास्त केलेल्या नाहीत. कमानी जास्त केल्या असत्या तर पूर आला नसता. त्यामुळं जुन्या कमानी काढून नवीन कमानी घालणं किंवा जुने भराव काढून नवीन त्या भरावाच्या जागेला कमानी घालणं हे अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत या नदीवर कमानी आपण वाढवत नाही आणि नदीतील भराव काढत नाही तोपर्यंत कोल्हापूर आणि सांगलीचा महापूर असा येतच राहणार. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की जर कोल्हापूर आणि सांगलीचा महापूर टाळायचा असेल तर नदीमध्ये घातलेले भराव काढून कमानींची संख्या वाढवणे अत्यंत गरजेचं आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.